विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जनरल नॉलेजचे काही प्रश्न आहेत ते आपण पाहणार आहोत. तर प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर आता व्हिडिओ सुरू करूया. प्रश्न पहिला, तंबाखूमध्ये असणारे विषारी द्रव्य कोणता? या प्रश्नाचा उत्तर आहे डी निकोटीन. प्रश्न दुसरा, कोणत्या देशामध्ये फक्त आठशे पंचवीस लोकच राहतात? या प्रश्नाचा उत्तर आहे सी व्हॅटिकन सिटी. प्रश्न तिसरा, रक्तातील तांबड्या पेशींचा नाश होणे हे कोणत्या रोगाचे लक्षण आहे? या प्रश्नाचा उत्तर आहे प्रश्न क्रमांक ए मलेरिया. प्रश्न चौथा, अमावस्या व पौर्णिमेला येणाऱ्या भरतीस टिंबटिंब म्हणतात. तर या प्रश्नाचा उत्तर आहे सी उदान भरती. प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी हत्तीरोग संशोधन केंद्र आहे? या प्रश्नाचा उत्तर आहे प्रश्न क्रमांक बी वर्धा. प्रश्न सहावा, सर्वात जास्त भूकंप खालीलपैकी कोणत्या देशात येतात? या प्रश्नाचा उत्तर आहे प्रश्न क्रमांक डी जपान. प्रश्न सातवा, भारतातील सर्वात उंच इमारतीचे नाव काय आहे? या प्रश्नाचा उत्तर आहे प्रश्न क्रमांक ए पॅलेस रॉयल. प्रश्न आठवा, भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण होत्या? या प्रश्नाचा उत्तर आहे प्रश्न क्रमांक बी सुचेता कृपलानी. प्रश्न नववा, भारताचे संविधान कधी लागू झाला होता? या प्रश्नाचा उत्तर आहे सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी.
प्रश्न दहावा, चहाचा शोध सर्वप्रथम कोणत्या देशात लागला होता? या प्रश्नाचा उत्तर आहे प्रश्न क्रमांक बी, चीनमध्ये लागला होता. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील.